समाजवादी पार्टीतर्फे दिनांक 10/11/17 रोजी संध्याकाळी मराठी पत्रकार भवनात घेतली प्रेस. कालभैरव जयंतीनिमित्त आई एकविरा देवी या ठिकाणी 106,000 भाविकांसाठी 12 तासात करण्यात आला स्वयंपाक. 3 क्विंटल बाजरीच्या भाकरी व 400 किलो भरिताचा महाप्रसादाचे झाले वाटप. परमपूज्य सद्गुरू यासीन मस्त कलंदर दंडेवाले बाबाजी यांच्या 18वा उर्स शारीफ संदलची निघाली भव्य मिरवणूक व दुसऱ्या दिवशी महाभंडाऱ्याचे झाले अन्नदान. आता पहा आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र. समाजवादी पार्टीतर्फे दिनांक 10/11/17 रोजी संध्याकाळी मराठी पत्रकार संघ धुळे या ठिकाणी प्रेस घेण्यात आली. प्रदेश उपाध्यक्ष अब्दुल फारुख अब्दुल शेख साहेब औरंगाबाद पुढील इलेक्शनसाठी समाजवादी पार्टीचे प्रचार होण्यासाठी आज धुळ्यात प्रेस घेत आहोत आणि नंदुरबारमध्येही इलेक्शन लागत आहे. त्यांच्या पार्टीच्या सपोर्टसाठी समाजवादी पार्टीचे समर्थन आहे. धुळे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये समाजवादी पार्टीने वेळोवेळी आंदोलन करीत आहे. आमची अशी मागणी आहे की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये लवकरात लवकर चांगल्या सुविधा द्यावे, त्यासाठी समाजवादी पार्टी नेहमी आंदोलन करीत आहे. मी ज्या कामासाठी आलो आहे ते म्हणजे आज कमीत कमी 100 ते 150 कार्यकर्ते समाजवादी पार्टीत प्रवेश करणार आहेत. अबू आझमीच्या आदेशाने समाजवादी पार्टी काम करीत असते. अशी अनेक कामांची प्रेसमध्ये बाजू मांडली.
गांव होते हुए आज आपके शहर धुलिया में यहाँ उपस्थित हैं और नंदुरबार में भी इलेक्शन है, उसकी समीक्षा के लिए भी हम जा रहे हैं कल। पार्टी के संगठन के लिए हम लोग संगठन की समीक्षा के लिए समाजवादी पार्टी अग्रसर है और हम उसी सूत्र को लेकर आगे बढ़ रहे हैं। पत्रकार बंधुओं, धुलिया की law and order, Dhulia civil hospital के मामले समाजवादी पार्टी बार बार उठा रही है, इसको शुरू किया जाए। इस पर कई बार समाजवादी पार्टी ने आंदोलन भी किया, पर यह मामला आज भी अटका हुआ है।
कालभैरव जयंती 10,000 भाविकांसाठी 12 तासात करण्यात आला स्वयंपाक. 3 क्विंटल बाजरीच्या भाकरी व 400 किलो भरिताचा महाप्रसाद तयार करण्यात आला. 450 वर्ष प्राचीन कालभैरव मंदिरात विविध कार्यक्रम झाले. त्यानंतर दुपारी 12 वाजेनंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. महाप्रसाद तयार करण्यासाठी 12 तासांपासून आचारी कार्यरत होते. दिवसभरातून 10,000 भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. मंदिरात शुक्रवारी श्री कालभैरव जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. भरत करण्यासाठी जळगाव येथून सुमारे 400 किलो वांगी मागवण्यात आली होती. एकविरा देवी ट्रस्टचे अध्यक्ष सोमनाथ गुरव, प्रकाश आप्पा महाले आणि सर्व भाविक यांनी भंडारासाठी फार मेहनत घेतली होती.
अतिशय 300 वर्षापूर्वीचं पुरातन शमीचं झाड आहे. त्या शमीच्या झाडाखाली जागृत कालभैरवचं मंदिर आहे. दरवर्षी सालावादाप्रमाणे कालभैरव महाराज मंदिराची पूजा, अभिषेक, आरती होते. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवून महाप्रसादाचा लाभ आयोजित करण्यात येतो. महाप्रसादासाठी महाराष्ट्रातून नव्हे तर परप्रांतातून देखील भाविक भक्तगण येऊन दर्शनाचा व प्रसादाचा लाभ घेतात. तसंच खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा सर्वांच्या नवसाला पावणारी देवी आहे आणि तिथं दर्शन घेतल्यानंतर सगळे भाविक कालभैरवचं दर्शन घेतल्यानंतर त्यांची मनोकामना पूर्ण होते, अशी मी सदिच्छा देतो.
रोज मी दोघं टाईम येतो, आरतीला येतो. भैरवनाथचं असं सत्व आहे, माताचं दर्शन घ्यायशिवाय माताचं दर्शन प्रसन्न करायशिवाय भैरवनाथचं दर्शन करायशिवाय प्रसन्न होत नाही माता. तर काल भैरवचं हे प्रसाद वांग्याचे भरीत आणि भाकर आणि गोड भजी हे प्रसादाला चालतं. भैरवनाथचं असं सत्व आहे, तर तुम्ही म्हणजे जे मागणार ते तुमचं पुरं होणार.
परमपूज्य सद्गुरू यासीन मस्त कलंदर दंडेवाले बाबाजी यांच्या 18व्या उर्स शारीफ संदलची भव्य मिरवणूक काढून दुसऱ्या दिवशी महाभंडाऱ्याचे आयोजन दंडेवाले बाबाजी समोरच करण्यात आले. संपूर्ण दुनियेत हिंदू, मुस्लिम व तमाम जाती धर्मातील लोक एक दुसऱ्यांशी एकता शांततेने राहावे आणि हिंदूच्या मुस्लिमांबद्दल आणि मुस्लिमांच्या मनामध्ये दया राहावी, सर्व भाईचारा एकोपाने राहावे. सुमारे 25 वर्ष बाबांनी तपस्या करून आपले स्थान मिळविले. आज देवस्थान मानले जाते. त्याच ठिकाणी त्यांनी कित्येक वर्ष सर्व न्यूतमध्ये राहिले, तपस्या केली. दंडेवाले बाबा यांची मिरवणूक मोठ्या भव्य दिव्य अशी मिरवणूक संपूर्ण शहरात काढण्यात आली आणि दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीस दादा साकला, हिलाल अण्णा माळी, ॲड जवाहर पाटील, राजूभाऊ मुकेश खरात आदी सर्व भाविक.
<laughs>